ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोग विवेचन, भाग चौथा, श्लोक आहे चाळीसावा. मागच्या श्लोकात भगवंतांनी कर्मयोगाचे एक वैशिष्ट्य सांगितले की कर्मयोग्याला फक्त कर्म करताना दृष्टी बदलायची असते. एरवी संन्यास घेणाऱ्या मनुष्याप्रमाणे त्याच्या रोजच्या जीवनात काहीही बदल होत नाही. आता या श्लोकात व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे काय आणि बुद्धी स्थिर नसेल तर काय होते ते सांगणार आहेत. श्लोक एक्केचाळीसावा. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखायनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. हे अर्जुना, निश्चयात्मक ईश्वरनिष्ठ बुद्धी एकच आहे. जे अनिश्चित आहेत त्यांना मात्र अनेक भेदाने युक्त अशा अनंत बुद्धी असतात. भगवंत या श्लोकापासून चार श्लोकात व्यवसायात्मिका व अव्यवसायात्मिका अशा दोन प्रकारच्या बुद्धींचे वर्णन करणार आहेत. भगवंत या श्लोकात म्हणतात की व्यवसायात्मिका बुद्धी एकच आहे, परंतु ज्यांची बुद्धी अव्यवसायात्मिका आहे त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेली असतात. सूत्र सातवं. भगवंत गीतेच्या या श्लोकात कर्मयोगाचं सातवं सूत्र सांगत आहेत की कर्मयोगी मनुष्याच्या बुद्धीचा एकच निश्चय झालेला असतो. अभ्युदयपूर्वक निश्रेयस हे एकच त्याचं ध्येय असतं. कर्तव्य निश्चित असतं, त्यामुळे त्याची बुद्धी एकमार्गी असते. स्वतःचा स्वार्थ, कामना काहीच नसल्यामुळं प्राप्तम प्राप्तम उपासित या न्यायाने कोणतेही नियत, स्वभावज, सहज, स्वधर्मोक्त, स्ववर्णोक्त किंवा प्रकृती नियुक्त कर्म करण्याची वेळ आली तरी तो ते कर्म करण्यास सिद्ध असतो. भगवंत गीतेत म्हणत आहेत की कार्याकार्याचा निश्चय करणारी बुद्धी एकाग्र असावी लागते. या श्लोकात बुद्धी शब्द दोनदा आलेला आहे. बुद्धी या शब्दाचे ज्ञान, वासना, समजूत, हेतू असे अनेक अर्थ आहेत. त्यातील व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे कार्याकार्याचा निश्चय करणारे बुद्धिरिंद्रिय. या बुद्धिरिंद्रियाने प्रथम योग्य अयोग्य याचा निश्चय केल्यावर त्यानुसार कर्म करण्याची इच्छा मनात निर्माण होते. म्हणून इच्छा किंवा वासना यांनाही बुद्धी असं म्हणतात. पुढच्या चरणातील बुद्धयः या शब्दामागे कोणतेही विशेषण नसल्यामुळं त्याचा अर्थ आहे वासना. ज्याची बुद्धी व्यवसायात्मिका नाही म्हणजे स्थिर नाही, त्याचे मन स्त्री, पुत्र, धन, गृह, पशु वगैरे वेगवेगळ्या वासनांनी व्यग्र असतं. विषयांच्या कामना असल्यामुळं त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले असतात. त्यांची बुद्धी एकाग्र नसल्यामुळं त्यांचे काही विशिष्ट असं ध्येयही नसतं. शंकराचार्य व्यवसायात्मिका शब्दाचं स्पष्टीकरण देताना म्हणतात की निश्चय स्वभावा एका एव बुद्धिही.
या मार्गात निश्चय करण्याचा स्वभाव असणारी बुद्धी एकच आहे व इतर बुद्धी विपरीत असून त्यांच्या अनेक शाखा, अनेक भेद असतात. तर रामानुज स्पष्टीकरण देतात की मुमुक्षु पुरुषाकडून होणाऱ्या कर्मामध्ये असणारी बुद्धी ती व्यवसायात्मिका. व्यवसाय म्हणजे निश्चय. ही बुद्धी आत्मस्वरूपाच्या यथार्थ निश्चयाने युक्त असते. तर काम्य कर्मविषयक बुद्धी ही अव्यवसायात्मिका म्हणजे आत्मस्वरूपाच्या यथार्थ निश्चयाने रहित असते. आता या श्लोकाचा ज्ञानदेवांनी कसा अर्थ केलेला आहे ते आपण उद्या पाहू.